ताणतणाव दूर करण्यासाठी वेगवेगळे आपण उपाय केलेले आहेत, परंतु काहीही फायदा झालेला नाही. एक मिनिटाचा हा व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला फायदा जाणवणार आहे. मित्रांनो, ताणतणाव दूर करण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोळ्या खातो, वेगवेगळे उपाय करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपल्याला काहीही फायदा होत नाही. तर मित्रांनो, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, ताणतणाव दूर करण्यासाठी तुम्हाला मी तीन गोष्टी सांगणार आहे. पहिले म्हणजे तुम्हाला व्यायाम, व्यायामामध्ये तुम्हाला मेडिटेशन नक्कीच करायचे आहे आणि योगासने करायचे आहे. दुसरी म्हणजे मित्रांनो, तुम्ही नक्कीच फिरायला जात जा, म्हणजे विकेंड जेव्हा असेल नक्कीच तुमच्या मित्र आणि मैत्रिणींसोबत तुम्हाला जे प्लेस आवडतात त्या ठिकाणी फिरायला जात जा. फिरायला जर जमले नाही तर तुम्ही नक्कीच नाश्ता वगैरे करायला त्यांच्यासोबत जाऊ शकता. याने काय होतं की आपण नक्कीच थोडेसे फ्री माइंड म्हणजे फ्री होऊन जातो आणि आपले जे काम आहे किंवा जो ताणतणाव आहे त्यापासून दूर होतो. सोबतच मित्रांनो, ज्या हसण्याचे व्हिडिओज आहेत म्हणजे तुम्ही कॉमेडी शोज वगैरे पाहू शकता. हे कॉमेडी शोज किंवा कॉमेडी जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही पहा, त्याने तुम्हाला थोडासा विरंगुळा होईल आणि हसण्याने ताणतणाव आपला दूर होण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, तुम्ही जर ह्या तीन गोष्टी फॉलो केल्या तर तुम्हाला ताणतणाव दूर करण्यासाठी बाकी काही क्लास लावायची किंवा गोळ्या खाण्याची काही जरूरत नाही. तुम्ही फक्त ह्या गोष्टी नक्की फॉलो करा, तुमचा ताणतणाव दूर होण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे. व्हिडिओ तुम्ही जर लाईक नसेल केला, शेअर नसेल केला तर लाईक करून पटकन लवकर शेअर करा. Thank thank.